आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मगर सावंगी येथे ट्रॅक्टरखाली दबून युवकाचा मृत्यू. भरधाव वेगातील ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने ट्रॉलीखाली दबल्याने अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. सदर घटना मानवत तालुक्यातील मगर सावंगी येथे आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी पहाटे सहा वाजेच्या दरम्यान घडली. युवकाच्या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालकावर मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कैलास मगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून वैभव मगर ऐसे मयत युवकाचे नाव आहे. सदर अपघाताबाबत अग अधिक माहिती अशी की आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी सकाळी वैभव हा अमोल नवनाथ ढेपे यांच्या ट्रॅक्टरमध्ये कॅनलचे काम करून उरलेले मटेरियल भरण्यासाठी ट्रॅक्टरवर बसून जात होता. गावातील मुंजाभाऊ मगर यांच्या शेताजवळील वळणावर ट्रॅक्टर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. ट्रॅक्टरची ट्रॉली कालव्यात पडली. ट्रॉलीमध्ये बसलेल्या वैभव ट्रॉलीच्या खाली बस दबला. अपघाताची माहिती फोनद्वारे नातेवाईकांना देण्यात आली. घटनास्थळी नातेवाईक आल्यानंतर त्यांनी घटनेची माहिती मानवत पोलिसांना दिली. नूतन कन्या शाळेत बुरखा घालून नृत्यबद्दल दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा घोळ. सेलू शहरातील नूतन कन्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनात एका चित्रपटाच्या अश्लील गाण्यावर विद्यार्थ्यांना बुरखा घालून शाळेतील विद्यार्थिनींनी नृत्य केल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहे. या बुरखा घालून नृत्य केल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवात संतापाची लाट उसळली होती. त्या पाठोपाठ सेलू शहर, तालुका आणि परभणी जिल्हा व महाराष्ट्र राज्यभरातून विविध ठिकाणाहून जागरूक मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने बुरखा घालून नृत्य करून घेणाऱ्या शाळेतील सर्व शिक्षकावर गुन्हा दाखल करून निलंबित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत नूतन कन्या शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका निशा पाटील यांनी एका पत्रकाद्वारे दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा घोळ केला आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस अशी तारीख टाकल्याने सोशल मीडियावर मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने शाळेबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. काही जागरूक मुस्लिम बांधवांनी माफीनामा नको, शाळेवर कारवाईच करा अशी मागणी केली आहे. अरुण पवार यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी. परभणी शहरातील दैनिक धर्मयोद्धाचे पत्रकार अरुण पवार यांच्यावर एकतीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता परभणी शहरातील धाररोडवर काही अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अरुण पवार गंभीर जखमी झाले आहे. पत्रकार अरुण पवार यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना तत्काळ अटक करावी अशी मागणी पत्रकार हल्ला कृती समितीच्या वतीने आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी दुपारी साडेतीन वाजता परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर पत्रकार हल्ला कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, राजकुमार हट्टेकर, प्रभू दिपके, सुरेश नाईकवाडे, सुधाकर श्रीखंडे, लक्ष्मण मानोलीकर, राहुल वहिवाड, बाडू घिके, सय्यद जमील, राहुल पुंडगे आदीसह पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहे. नाफेडला सोयाबीन खरेदीसाठी वीस दिवस वाढवून देण्याची मागणी. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे उत्पादन शेतकरी घेतात. यात खरीप पेरणीनंतर झालेली अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचे नुकसान झाले, त्यात उत्पादन घटले आणि बाजारभावही पडले. यातून शेतकरी तारण्यासाठी शासनाने नाफेडमार्फत खरेदी सुरू केली, जेणेकरून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आधार होईल. त्यावर सोयाबीन खरेदीसाठी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली. सरकारी काटे सुरू झाले, परंतु या काट्यावर खरेदी मात्र संथ गतीने सुरू आहे. यातच केंद्र सुरू झाल्यापासून बारदाना नाही म्हणून जवळपास वीस ते पंचवीस दिवस खरेदी बंद राहिली. याचा फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसला. सहा फेब्रुवारीपासून सरकारने खरेदी बंद करण्याचे म्हटले आहे. जिल्ह्यातील नोंदणी केलेल्या पाच हजार एकशे शहात्तर शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी अद्यापही झालेली नाही, म्हणून सोयाबीन खरेदीची मुदत पुढे वाढवत वीस ते पंचवीस दिवस वाढण्यात यावी, जेणेकरून बारदाना अभावी बंद राहिलेले दिवस भरून निघतील आणि नोंद झालेल्या पाच हजार एकशे शहात्तर शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी होईल. असे न झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, हनुमान चांगभले, माऊली शिंदे, प्रसाद गरुड, मुंजाभाऊ लोडे, सुदाम ढगे, पंडित भोसले, सय्यद कलीम, सुशील रसाळ, नामदेव शिंदे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. सायकल घोटाळ्यातील दोषीवर गुन्हा दाखल करण्याची प्रहारची मागणी. मानव विकास योजनेतील गरीब मुलींना सायकल वाटप घोटाळ्यातील चौकशीचा अहवाल समोर येऊन सहा महिने झाले तरीही परभणी जिल्हाधिकारी यांनी संबंधित दोषीवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यांच्यावर तत्काळ शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा, अशा मागणीचे निवेदन आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
मानव विकास योजनेअंतर्गत आठवी ते बारावीतील गोरगरीब मुलींना मोफत सायकल वाटपासाठी परभणी जिल्ह्यातील आठ हजार एकोणसत्तर विद्यार्थिनींना ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये चार कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार असा निधी जिल्हा नियोजन समिती मानव विकास मार्फत तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी परभणी यांच्याकडे वर्ग करण्यात आला. त्यावेळी देण्यात आलेली प्रशासकीय मंजुरी व निधी वितरण आदेशातील नियमाप्रमाणे सायकलची रक्कम संबंधित लाभार्थी विद्यार्थिनीच्या खात्यावरती वर्ग करावे असा आदेश असताना तत्कालीन संबंधित माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी ही रक्कम शाळेतील मुख्याध्यापकांच्या खात्यावर नियमबाह्य पद्धतीने वर्ग केली. परंतु अनेक मुख्याध्यापकांनी संबंधित रक्कम लाभार्थी विद्यार्थिनीच्या खात्यावर वर्गच केला नाही. त्यामुळे मोफत सायकल योजनेपासून अनेक विद्यार्थिनी वंचित राहिल्या. तसेच या रकमेत मोठ्या प्रमाणावर अपहार झाला असून निधी वाटपात अनियमितता असल्याबाबत सुरू असलेली चौकशी तत्काळ पूर्ण करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जावे. प्राध्यापक डॉक्टर शरद कुलकर्णी सर. तुमचा अभ्यास झालेला आहे, तुमची गुणवंत आहेत, नक्कीच यशस्वी व्हाल. यामुळे परीक्षेची कुठलीही भीती मनात न ठेवता विद्यार्थ्यांनी येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षेला आत्मविश्वासाने सामोरे जावे असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी नूतन कन्या उच्च माध्यमिक विभागातील बारावी वर्गातील विद्यार्थिनीच्या शुभेच्छा समारंभात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक निशा पाटील या होत्या, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे डॉक्टर संजना बाहेती, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, भालचंद्र गांजापूरकर यांची उपस्थिती होती. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे कार्यकारिणीचे सदस्य, कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर परीक्षेला जाताना या विषयावर पुढे बोलताना म्हणाले की विद्यार्थिनींनी एकाग्रताने अभ्यास करावा, अभ्यासक्रमातील प्रत्येक पाठ संकल्पना समजून घ्यावी, वेळेचे नियोजन करून अभ्यासासह नियमित पुस्तके, वर्तमानपत्र वाचावीत. डॉक्टर मयूर डक यांचे एम डी मेडिसिन परीक्षेत यश. सेलू शहरातील डॉक्टर मयूर माणिक डक यांनी एम डी मेडिसिन या वैद्यकीय क्षेत्रातील पदव्युत्तर परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले आहे. औरंगाबाद येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी आपले एम डीचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले, तर एम बी बी एस हे पदवी शिक्षण मुंबई येथील नायर वैद्यकीय महाविद्यालयात पूर्ण केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर गौरव चषक व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. जिंतूर शहरातील छत्रपती शाहू महाराज क्रीडा मंडळतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आठ फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान क्रीडा मंडळाच्या वतीने नामदार मेघनादिदी बोर्डीकर गौरव चषकाचे या वर्षी आयोजन करण्यात आलेले असल्याची माहिती आयोजक तथा स्वागत अध्यक्ष माजी नगरसेवक चंद्रकांत बहिरट यांनी दिली. जालना रोडवरील स्पर्धा छत्रपती शाहू महाराज क्रीडांगणावर आयोजित करण्यात आलेली आहे. आठ फेब्रुवारी रोजी स्पर्धेचे उद्घाटन नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे उपस्थित राहणार आहे. स्पर्धेत उपस्थित राहण्याचे आवाहन राजेश जाधव, अविनाश बन, बाडू रणखांब, प्रदीप जाधव, अविनाश बन यांच्यासह आदींच्या वतीने करण्यात आले आहे. दिव्यांग संघटनेच्या वतीने सेलू तहसीलदार यांना निवेदन. दिव्यांग व्यक्तींना मोफत फिरते वाहन दुकानाचे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वाढीव मुदत मिळण्याच्या मागणीचे निवेदन दिव्यांग हक्क मोर्चाचे परभणी जिल्हा अध्यक्ष गुलाब खेडेकर यांच्या वतीने आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी सेलू तहसीलदार शिवाजी मगर यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष गुलाब खेडेकर, सेलू तालुकाध्यक्ष दिगंबर घोडवे, अमोल दैने, हनुमान वांढेकर, अभिजित अबुज, नारायण खेडेकर, रामेश्वर पौड, दत्ता बोबडे, नारायण शिंदे, नंदू गजमल, बालासाहेब पौड, गजानन पौड, चंद्रशेखर शिंदे, धोंडीराम शहाणे, मोहन साखरे यांच्यासह दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहे. जनविरोधी अर्थसंकल्पाची किसान सभा व आयटकच्या वतीने होळी. भाजप एन डी ए नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी सरकार दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाद्वारे पुन्हा एकदा आपली कॉर्पोरेट पक्षपाती आणि शेतकरी विरोधी भूमिका स्पष्ट केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. कृषी उत्पादनासाठी किमान आधारभूत किंमत एम एस पीची कायदेशीर हमी आणि शेतकरी कर्जमाफी अपेक्षित होती, पण त्यावर वास्ताही केली नाही. उलट धक्कादायक बाब म्हणजे सरकारने चोवीस पॉईंट शून्य तीन लाख कोटी रुपये कॉर्पोरेट क्षेत्रासाठी कर्जमाफी दिलेली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याणासाठी अर्थसंकल्पातील तरतूद पाच हजार कोटी रुपयांनी कमी करून केवळ एक पॉईंट एकाहत्तर लाख कोटी रुपये इतकी केली आहे, जी एकूण अर्थसंकल्पाच्या फक्त तीन टक्के आहे. कृषीवर अवलंबून असलेल्या साठ टक्के लोकसंख्येसाठी ही एक गंभीर अन्यायकारक बाब आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजने P M F B Y सारख्या महत्त्वाच्या योजनांमध्ये तीन हजार सहाशे बावीस कोटी रुपयांची कपात करण्यात आली आहे, तर खतांच्या सबसिडी दोन हजार एकशे तेरा कोटी रुपयांनी कमी करण्यात आली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दहा हजार रुपये देण्याची अपेक्षा होती, पण ती केवळ सहा हजार रुपये इतकीच ठेवली आहे. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा secretary comrade advocate Madhuri Kshirsagar, comrade Shaikh Abdulbhai, comrade Omkar Pawar, comrade Shivaji Kadam, comrade Syed Azhar, Suresh Ikhe, comrade Prasad Gore, comrade Limbaji Kachare, comrade Gajendra Shere, comrade Babubhai, comrade Balasaheb Adne, Kisan Sabha AITUC, Marathwada हमाल माथाडी मजदूर union youth federation A I S F सहित अन्य संघटनाचे कार्यकर्ते, प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना रेशन कार्डचे वाटप. परभणी तहसील कार्यालयात तालुक्यातील वीस दिव्यांग व्यक्तींना पिवळे रेशन कार्ड अंत्योदय व प्राधान्य कुटुंब योजनेतून कार्डचे वाटप जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी दिव्यांग लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार संदीप राजापुरे, पुरवठा निरीक्षक दीपक नागरगोजे, नायब तहसीलदार अनिकेत पल्लेवाड यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.